हाय फ्रेंड्स, तर आज खूप दिवसापासून मी यूट्यूबवरती ब्लॉग टाकत आहे, कारण का खूप दिवस झाले मी टाकलेला नाही. जवळपास 8 ते 10 दिवस झाला असेल मी व्हिडिओज टाकलेला नाही. तर चला म्हटलं आज थोडासा टाकावा. तर इथे बघा कणसं खूप दिवस झालं, खूप दिवस म्हणजे एक वर्ष झालं आम्ही कणसं खाल्लेच नव्हते. गावी होतो तरी पण नाही भेटलं खायला. पण मी आज आईला म्हटलं आई कणसं आण खायला, तर मग आईनं आणले. तर मी थोडे सोलून घेतलेले आहेत. सोलून तव्यात मीठ टाकून भाजून पण खूप छान लागतात. तरी ते बघा मी सोलून घेतलेले आहे तेवढे आणि गॅसवरती भाजून आहे. म्हटलं चला झाले सोलून, थोडे गॅसवर भाजून घ्यावे. बाळानं तर खाल्लेलंच नाही, खाते का नाही काय माहिती. चल बाळा इकडे, तुला कणस खायचं पिल्लूला? कणस खायचं, खायचं म्हणतं, खायचं म्हणतं. मी तर कणसं भाजून घेत आहे. तुमचं काय चालू आहे? कुणाला आवडतात कमेंटमध्ये नक्कीच सांगा. नवीन कोणी असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास आमच्या व्हिडिओला लाईक करत जा, कमेंट करत जा. एक भाजलंय. खूप लहानपणी आम्ही जास्त खात होतो अशीच. तर आता भाजून घेतलेले आहे. आईनं भाजीपाला वगैरे लावलेला आहे बाहेर. आई भाजी वगैरे विकते तिकडे बाहेर, तिला पण देते एक भाजून. बाकीच्यांना खायचे असले तर तव्यातले भाजून खाते, कारण का ते आता कोणी नाहीत. आता भाजून ठेवून पण उपयोग नाहीत काही, कारण का खूप वेळ ठेवल्यास थंड होतात. खूप मला मला खूप आवडतात, मला मला आईला सगळ्याला.